राजगुरुनगरमध्ये दोन लहान चिमुकल्यावरती अत्याचार होऊन त्यांचा हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. नक्की काय प्रकरण आहे?
काल <clears throat> दिनांक 25 डिसेंबर रोजी खेड पोलीस स्टेशन येथे नवीन जो कायदा आहे BNNS 137 प्रमाणे म्हणजे पळवून नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दोन मुली काल मिसिंग होत्या आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये म्हणजे टाकीमध्ये त्या आढळून आलेल्या होत्या. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी सदरचं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे. त्या दृष्टीने अधिक तपास सुरू आहे आता.
सर, त्या खोलीमध्ये तिघजण राहिले होते. यापूर्वी अशा घटना घडल्याचा संशय नातेवाईक व्यक्त करतायत, तर इतर याच्यात आरोपी काही निष्पन्न होत आहेत का?
ह्या दृष्टीनं तपास सुरू आहे आपला.
साहेब, गुन्हा काय घडलाय तो सांगा सर.
आत्तापर्यंत सांगितलं ना की ज्या त्या आरोपीनं जो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुली सोबत लैंगिक अत्याचार करून त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेलं आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुलींना.
दोन्ही मुलींना.
त्यांच्यावरती अतिप्रसंग करण्यात आला काय, काय झालंय नक्की?
आतापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास सुरू आहे आमचा. तर
मुली सुरक्षित आहेत का? म्हणजे साधारण आता सगळ्या जर या घटना पाहिल्या तर मुली कुठेतरी असुरक्षित आहेत, काय विश्वास द्याल?
मुली पालकांनीही आपल्या स्वतःच्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक आहे आणि पोलिसांमार्फत याबाबत जनजागृती सुरू आहे. शाळा कॉलेजमध्ये जाऊन आम्ही याबाबतीत माहिती देत आहोत. आमच्या CWCच्या कमिटी आहे, त्या कमिटीमार्फत माहिती दिली जात आहे. या बाबतीत आम्ही प्रयत्न करत आहोत.
आपल्या Nirgudsar police station, Pargaon police station.
सर, 12 दिवसापूर्वी निरगुडसरमध्ये निरगुडसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधनं एका मुलाला अपहरण करून संगमनेरला हत्या करण्यात आली. त्या प्रकरणामध्ये आईचा हात असल्याचा काही संशय आहे. काय प्रकरण होतं नक्की ते?
त्या बाबतीत तपास सुरू आहे. <clears throat> तपासामध्ये जे पुढे निष्पन्न होईल त्याच्यानुसार कारवाई करण्यात येईल.
त्याच्यात आईचा इन्व्हॉल्वमेंट कितपत आहे?
माहिती घेऊन मी सांगतो तुम्हाला त्याच्यामध्ये.
सर, कन्नड राजगुरू शहरामध्ये शहरीकरण होत आहे, अनेक परप्रांतीय या ठिकाणी राहतात. अशा भाडेकरूंची काही माहिती आहे, काही संकलन केलेलं आहे?
भाडेकरूंची माहिती पोलीस स्टेशनला दिली गेली पाहिजे. यापूर्वी आम्ही या संदर्भात नोटिसा दिलेल्या आहेत घरमालकांना, परंतु आता इथून पुढं जे घरमालक या नोटिसींना उत्तर देणार नाहीत त्याच्यावरती सदर त्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो की जे जे कोणी असे भाडेकरू राहत असतील तर त्याची माहिती पोलिसांना त्यांनी देणं आवश्यक आहे. आणि भाडेकरू कोण आहेत, काय करतात, त्यांचा व्यवसाय काय आहे याची तपासणी ही भाड्याने घर देत असताना घर मालकांना करणं अपेक्षित आहे. या पद्धतीच्या सूचना यापूर्वी आम्ही दिलेल्या आहेत. ही घटना घडल्यानंतरही आम्ही आणखी अशा प्रकारच्या सूचना आणि नोटीस आम्ही जे जे संबंधित भाड्यानं घर देणारी व्यक्ती असतील, मालक असतील त्यांना आम्ही देणार आहोत.
खरं तर एक आरोपी अटक केला, अजून किती आरोपी याच्यामध्ये संशयित आहे तुम्हाला?
आतापर्यंतच्या तपासामध्ये तर रात्रीच घटना घडलेली आहे. पहाटे आम्ही आरोपी अटक म्हणजे पहाटे आरोपी निष्पन्न केलेला आहे. आता तपासाची प्रक्रिया सुरू आहे. खूप अर्ली स्टेज होईल की आम्ही याच्या बाबतीत आणखी काय सांगू, परंतु आतापर्यंतच्या जी काही माहिती आहे त्याच्यानुसार एकच आरोपी आहे.
आरोपी ताब्यात आहे.
आरोपी ताब्यात आहे.
3 खून होत आहेत आपल्या ह्या परिसरामध्ये 15 दिवसामध्ये, ते अल्पवयीनांचे आणि असे त्याला संदर्भ लागत आहेत. सुरक्षा कुठेतरी ऐरणीवर आहे का? पोलीस कमी पडतायत का?
अशा प्रकारचं आपण म्हणू शकणार नाही, कारण जरी झालं त्याच्यामध्ये पोलिसांनी कुठं कमतरता केलेली आहे असं कुठं नाही. ज्यावेळेस आपल्याला घटना कळली त्यावेळेस तात्काळ आपण त्याच्यामध्ये दखल घेतलेली आहे. आरोपी रात्रीच तो निष्पन्न झालेला आहे. आता ही जी गोष्ट होती की ज्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती आली तात्काळ लगेच त्यांची गुन्हा दाखल करून घेणे, त्याला पळून येणे बाबतीतला त्याचा तपास सुरू केला आणि तपासामध्ये लगेच ह्या गोष्टी पुढे निष्पन्न झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये नागरिकांनाही सजग राहणं आवश्यक आहे. घर मालक असतील, पालक असतील, शेजारी असतील, यांनी आपल्या मुलांवरती लक्ष ठेवणं किंवा समाजानेही अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी काही दक्ष राहणं, अशा गोष्टी करणं आवश्यक आहे असं वाटतं.
नागरिक म्हणतायत आम्हाला असुरक्षित वाटतंय ह्या घटनेनंतर.
ज्या भागामध्ये असं कुठं वाटत आहे त्या बाबतीत आम्ही पोलीस पेट्रोलिंग ठेवू, दक्षता घेऊ इथून पुढं.
साहेब.